हॅलो मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शेहेचाळीस छातीचा katori blouse paper cutting blouse cutting दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. खूपच सोप्या पद्धतीने सांगणार आहे, जेणेकरून नवीन शिकणाऱ्यांना पण सहज जमेल इतक्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवते. तर मी पेपरवरती पहिली कटिंग दाखवणार आहे, नंतर ब्लाऊज पिसावरती. तर मी हे पेपर डबल फोल्ड करून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला पाठीचे आणि समोरचा दोन्ही भाग एकत्र काढायचे आहेत. तर आता आपण त्याच्यावर पहिली उंची टाकून घेऊ. तर मोठ्या छातीमध्ये जास्त उंची घ्यायची असते बघा. तर याच्यामध्ये मी पूर्ण सोळा घेतलेली आहे, म्हणजे आपली तयार पंधरा होणार आहे. तर इथं सोळा उंची आलेली आहे बघा. तर आता आपल्याला इथं उंचीवरच आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर बरोबर आपण एकदा लाईन ओढून घेऊ. आता हे शोल्डर पण आपल्याला पाठीच्या गळ्यानुसार आणि छातीच्या मापानुसार शोल्डर घ्यायचं असतं. तर याची गळा उंची जास्त आहे, डीपनेक गळा आहे आणि मोठी छाती आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला इथं शोल्डर ठेवायचा आहे पावणे सहा. तर डीप गळा आहे त्यासाठी मी पावणे सहा शोल्डर घेणार आहे. तुमचा जर कमी गळा असेल तर तुम्ही इथं शोल्डर जास्त ठेवा. पाठीची गळा उंची कमी असेल तर सहा साडेसहापर्यंत तुम्ही शोल्डर ठेवू शकतात. आणि त्याच्यापेक्षा कॉलर बोटने गळा असेल तर जे आहे शोल्डर अंगावरचं त्याचा अर्धा करून इथं शोल्डर टाकायचा आहे. तर मी इथं पावणे सहा ठेवलेला आहे, कारण आपल्याला इथं डीप गळा करायचा आहे. तर इथं आलेलं आहे आपलं शोल्डर. आता इकडनं पण एकदा चेक करायचं आहे, नाहीतर मुंड्याची लाईन तिरकी होते. जेवढं आपण शोल्डर टाकले तेवढी अशी लाईन आखून घ्यायची आहे आणि त्याच्यावर आता आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला मुंडा हा सहा ठेवायचा आहे. तर मुंडा हा सहा का ठेवला आहे, तर कारण आपल्याला इथं थोडासा डीप गळा घ्यायचा आहे, त्यामुळे इथं मी मुंडा हा सहा ठेवलेला आहे. आणि तुमची गळा उंची जर पाठीची सहा सात असेल तर तुम्ही इथं साडेसहा मुंडा घेऊ शकतात. तर आता मुंड्याच्या खालच्या जे खालीच आपल्याला इथं छातीचं मार्किंग करायचं आहे बघा. तर छाती इथं शेहेचाळीस आहे बघा. तर शेहेचाळीसचा इथं चौथा टाकायचा आहे, तर त्याची चौथा होतो साडे अकरा. तर पाहू शकतात आपलं साडे अकरा इथून धरून मोजायचं आहे की कुठपर्यंत येत आहे. तर आपलं इथं साडे अकरा येत आहे बघा. तर अशी खून करून घ्यायची आहे. तर इथं आपली छाती पूर्ण आलेली आहे आणि त्याच्या पुढं आपल्याला एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन सोडायचं आहे आवडीनुसार.
तर नवीन शिकणाऱ्यांनी दोन इंच एक्स्ट्राचं सोडायचं, जेणेकरून कधी फिटिंगमध्ये कमी जास्त होतं, त्यामुळं एक्स्ट्राचं दोन इंच सोडायचं आहे. तर पाठीचा भाग आणि समोरचा भाग आपल्याला दोन्ही एकत्रच काढायचा आहे बघा. तर आता आपण इथं मुंड्याचं मार्किंग करणार आहोत. तर इथून आपल्याला तिरक्या लाईनमध्ये मुंड्याचं आकार द्यायचा आहे, तर तो पावणे दोन इंचानी द्यायचा आहे बघा. इथून इथून आपल्याला पावणे दोन इंचावरती, कारण छाती ही जास्त आहे, आपण शोल्डर कमी ठेवलेला आहे, त्यामुळं मुंड्याला आकार हा थोडासा लांबून घ्यायचा आहे पावणे दोन इंचावरती आणि बरोबर असा आकार मुंड्याला द्यायचा आहे, असं गोल आकारामध्ये. तर पाहू शकतात हलक्या हाताने असा आकार द्यायचा आहे मुंड्याला. आता त्याच्याच खाली आपल्याला समोरचा मुंडा ठेवायचा आहे, तो अर्ध इंचाने आतमध्ये घेऊन तसंच त्याला पण गोल आकार देऊन घ्यायचा आहे समोरच्या मुंड्याला बघा. तर हा पाठीचा आणि समोरचा दोन्ही मुंडा इथं आखलेले आहेत. तर आता आपण पहिली गळा समोरचा गळा घेणार आहोत बघा. तर इथं गळा रुंदी मी घेणार आहे सव्वा दोन आणि नंतर मग आपल्याला फोल्ड करायचं आहे, तिथं आपलं पाव इंच जाणार आहे, त्यामुळं मी सव्वा दोन घेतलेला आहे. आणि समोरची गळा उंची साडेसहा ठेवलेली आहे. जास्त उंची पण समोरची ठेवायची नाही, जास्त छाती असल्यावर कटोरी पण लहान पडते, त्यामुळं साडेसहापर्यंत ठीक आहे. आणि असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे बघा. आता आपल्याला समोरच्या गळ्याला आकार द्यायचा आहे, तो असा एकदम गोल आकार येईल असा आपल्याला आखून घ्यायचा आहे, जिथून आपला असा गोल आकार येईल असा आपण आकार द्यायचा आहे. तर पाहू शकतात असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता आपल्याला इथं खाली कमरेचं मार्किंग करायचं राहिलेलं आहे. तर मी मापाचा ब्लाऊज आहे बघा, त्याच्यावरून कमर घेर काढणार आहे. तर असं मी व्यवस्थित दोन्ही भाग एकत्र करून असं जॉईंट करून बघणार आहे की कमर घेर किती आहे ब्लाऊजचा. तर जिथून टिप टाकलेली आहे तिथून असं सरळ ब्लाऊज पकडून टेप लावून मोजून घ्यायचं आहे बघा. तर बरोबर इथं असं पकडल्यानंतर अठरा आलेला आहे, म्हणजेच कमर घेर हा अठरा आहे म्हणजे डबलनी. तर आता आपल्याला त्याला परत त्याचा निम्मा करायचा आहे, म्हणजेच आपल्याला इथं चौथा होतो. तर निम्मा केला तर नऊ आलेला आहे. तर इथं कमरेचं माप टाकायचं आहे, तर नऊ आलेला आहे, तर नऊवर खून करून घ्यायची आहे.
आता आपल्याला पाठीची डाच आपल्याला टाकायची असते, त्यासाठी आपल्याला एक इंच जास्त घ्यायचं असतं बघा, अर्धा अर्धा इंच. आणि एक्स्ट्राचं वर आपण किती सोडलेलं आहे तेवढंच आपल्याला खालच्या साईडला पण एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन सोडून द्यायचं आहे. तर इथं आपल्या एक्स्ट्राचं मार्जिन आलेलं आहे. तर इथं आपली फिटिंग लाईन येणार आहे आणि ही एक्स्ट्राची शिलाई मार्जिन. तर आता आपल्याला इथं क्रॉसपट्टी काढायची आहे. तर क्रॉसपट्टी ही अडीच इंचाचीच काढायची आहे, कारण मोठी छाती असल्यामुळं आपण क्रॉसपट्टी जास्त मोठी घ्यायची नाही, नाहीतर कटोरीचा आकार लहान होतो. त्यासाठी अडीच अडीच असं दोन्ही साईडनं आखून लाईन ओढून घ्यायची आहे बघा. स्केल ठेवून अशी लाईन आखून घेते. तर आता आपल्याला इथं क्रॉसपट्टी काढायची आहे अशी करून. आता आपल्याला इथं कटोरी कितीची काढायची आहे एकदा ब्लाऊजच्या मापानुसार पण आपण बघू शकतात. तिथं व्यवस्थित नाही वाटलं तर आपल्या साईजनुसार आपण कटोरी काढू शकतात. तर बघा मी इथून अशी मोजून घेत आहे. तर इथून आपल्याला सहा इंचाची कटोरी आलेली आहे बघा. आता आपल्याला दोन्ही साईडनं चेक करून घ्यायचं आहे की बरोबर सहा इंचाचीच आहे का. तर इकडनं पण एकदा चेक करून घ्यायचं आहे दोन्ही कटोऱ्या. तर पाहू शकता तिकडली साडेपाच इंचाची आलेली आहे, कारण प्रत्येकाची शिवण वेगवेगळी असते, त्यामुळे शक्यतो मापाच्या ब्लाऊजवरून काही मापच घ्यायचे आणि काही आपल्या मनाने पण घ्यायचे असतात बघा. तर मी इथं आता सहा इंचाची खूपच लहान कटोरी होते कारण मोठी साईज आहे, त्यासाठी मी सव्वा सहा इंचाची कटोरी काढणार आहे. तुम्ही साडेसहाची जरी काढली काहीच प्रॉब्लेम येत नाही, एवढंच की आपल्याला एक्स्ट्राचा जास्त कपडा लागतो. आणि लहान कटोरी केली तर व्यवस्थित ब्लाऊज बसत नाहीत आणि छाती पण व्यवस्थित कटोरीमध्ये सेट होत नाही, त्यामुळं शक्यतो मोठ्या साईजमध्ये थोडीशी मोठीच कटोरी काढायची. आता आता आपल्याला इथून आकार द्यायचा आहे कटोरीला. तर मापाच्या ब्लाऊजवरून देऊ शकतात किंवा तुम्ही तुमच्या हिशोबाने पण कटोरीला आकार देऊ शकतात. तर मी एकदा चेक करून घेते की मापाचा कुठून आकार आहे कटोरीला. तर बघा इथं मापाच्या ब्लाऊजवरून सव्वा पाच इंचावरती कटोरीला आकार दिलेला आहे, म्हणजेच पाच आलेला आहे तर सव्वा पाच घ्यायचा आहे तिथून असंच. आणि आता इथूनच आपल्याला कटोरीला आकार द्यायचा आहे, त्या लाईनवरती असं गोल आकार येऊ द्यायचा आहे.
आता आपल्याला इथं क्रॉस पट्टीला आकार द्यायचा आहे. तो क्रॉस पट्टीला वरच्या साईडला एक इंचाने वर पॉईंट द्यायचा आहे आणि तिथून असा तिरक्या लाईनमध्ये कटोरीला आकार द्यायचा आहे बघा, म्हणजेच क्रॉस पट्टी अशा आकारामध्ये काढायची आहे. तर पाहू शकतात कटोरी पण असे काढली तर खूप छान बसते बघा. तर आता आपल्याला हे पूर्ण कटिंग करून घ्यायचं आहे. दोन्ही व्यवस्थित पार्ट बघायचे आहेत, एकावर एक आहेत का नाही, किंवा तुम्ही बंद बाजूवर पण पेपर ठेवून काढू शकतात. तर मी इथं दोन्ही ओपन साईड साईड आहे त्याच्यावर काढलेला आहे. तर आता आपल्याला पाठीच्या भागानुसार इथं कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथून पहिलं कट करून घेऊ. आता हा पाठीचा मुंडा आहे तिथून आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता हे शोल्डर पण कट करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला दोन्ही पार्ट सेपरेट करून घ्यायचे आहेत. तर ह्या पाठीचा आहे, आता हा समोरचा आहे तो पण कट करायचा आहे. तर पाठीचा मुंडा होता तो कट करून आपल्याला इथं समोरचा मुंडा ठेवायचा आहे. आता इथं क्रॉसपट्टी आहे ती पण कट करून घ्यायची आहे. आता हा समोरचा गळा आहे तो पण कट करून घेऊ. आता ही कटोरीचा आकार आहे ती कटोरीचा आकार कट करून घेऊ. तर बघा आपलं पूर्ण कट करून झालेलं आहे. तर आता आपल्याला कटोरी दुसऱ्या पेपरवरती ठेवून वाढवायची आहे. तर मी दुसरा पेपर घेतलेला आहे आणि त्याच्या साईडनं पूर्ण कटोरी आखून घ्यायची आहे जशी आहे तशी पेपरवरती ठेवून. आता ती आपल्याला वाढवून घ्यायची आहे. तर पाहू शकतात असं मी आखून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ती कटोरी वाढवायची आहे. तर दोन्ही साईडनं आपल्याला असं तिथून आपल्याला दीड इंचाने आणि ह्या साईडनं पण आपल्याला दीड इंचाने कटोरी वाढवून घ्यायची आहे बघा. आणि बरोबर जितकी वाढलेली आहे त्याचा असा टेप धरून निम्मा भाग करून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला इथं टक्स काढता येतो बरोबर कटोरीचा मध्य. आता वरच्या साईडनं आपल्याला शिलाईमध्ये कटोरी जाते त्यामुळं अर्धा इंच सोडून असा आकार द्यायचा आहे. निम्म्यापर्यंत आल्यावर परत खालच्या साईडवर आणायचा आहे. तर इकडल्या साईडनं अर्धा इंच एक्स्ट्राचं धरून ह्या पॉईंटला जोडून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला इथून खालीपर्यंत दीड पावणे दोनवरती खून करायची आहे, सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर सरळ असं स्केल धरून बरोबर याला जॉईंट करून घ्यायचं आहे. तर आपली ही कटोरी तयार झालेली आहे. तर आपण ही पूर्ण कट करून घेऊ.
तर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर नवीन जे कोणी असेल त्यांनी चॅनलला जाऊन नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारीच घंटी असते त्याला पण दाबायला विसरू नका, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केला की पहिल्यांदा तुम्हाला माझा व्हिडिओ बघता येईल. तर आता आपण बाही बघणार आहोत. तर बाही पण खूप सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर मी बंद बाजू अशी ठेवली ठेवलेली आहे पेपरवरती. बंद बाजूवर पहिली उंची टाकून घेणार आहे बघा, नेहमीप्रमाणेच बाही काढणार आहे. तर इथं पूर्ण उंची टाकून घेतलेली आहे. तर चार आहे तर मी पाच उंची घेतलेली आहे. तर इकड त्याचा मध्य करायचा किंवा अडीच इंचाने खून करून परत एक लाईन आखून घ्यायची आहे बाहीच्यामध्ये अशी. तर आता आपल्याला पहिला मुंडा मोजून घ्यायचा आहे बघा. वरच्या साईडला अर्धा इंच सोडायचा आहे आणि एकदा चेक करून घ्यायचं आहे आपली फिटिंग लाईन कुठे येते. तर आपली इथं फिटिंग येणार आहे. तर तिथून आपल्याला असं मुंडा मोजून घ्यायचा आहे कितीपर्यंत येतोय तो. तर इथं आलेला आहे पावणे दहा, तर पाहू शकतात. तर इथं आपले फिटिंग येणार आहे तर आणि एक्स्ट्राचं दोन इंच एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन, तर तेवढंच आपल्याला इथून असं ठेवून घ्यायचं आहे बघा. त्या लाईनवरती पावणे दहा कुठं येतं आहे तिथपर्यंत आखून घ्यायचं आहे आणि तिथून दोन इंच एक्स्ट्राची. तर शक्यतो बाही जास्त घ्यायची कारण कमी पडत असते त्यामुळं. आणि असा आकार बाहीला देऊन घ्यायचा आहे तिथून असा. तर पाहू शकतात. आणि ह्या ही दोन इंच एक्स्ट्राची शिलाई मार्जिन आणि थोडीशी वाढवून घ्यायची बाही.
खाली दंडघेर साडेआठ आणि एक्स्ट्राचे दोन इंच शिलाई मार्जिन.
तर इथून आलेली आहे फिटिंग. आता इथून आपल्याला समोरच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे बघा बाहीच्या. तर इथून असा जास्त समोर जाऊ द्यायचा नाही बघा, फिटिंगच्या समोर खालचा आकार जाऊ द्यायचा नाही, नाहीतर मग मुंड्यामध्ये खालीवर मुंडा होतो. कट करून घेऊ बाही. आता हा समोरचा मुंडा आहे तो पण बाहीचा कट करून घेऊ. तर पाहू शकतात समोरच्या मुंड्याला मी पावणे एक इंचानी आत घेऊन बाहीला आकार दिलेला आहे. तर आपलं पूर्ण पेपर कटिंग झालेलं आहे. तर अस्तरवरती आता आपण मापं टाकून घेऊ ही पूर्ण.
तर बघा मी अस्तरवरती असे व्यवस्थित मापं ठेवून घेतलेले आहेत. तर पाठीचा भाग हा बंद बाजूवर काढलेला आहे, इथं फोल्ड केलेला आहे, त्याच्याच पुढं समोरचा भाग ठेवलेला आहे. आता इथं आपल्याला बाही काढून घेतलेली आहे. बघा काटाची साईड आलेली आहे, तिथं मी बाही ठेवलेली आहे. आणि इथं कटोरीचा आकार, गळ्याचा आकार तिरका येईल अशी कटोरी ठेवलेली आहे. आणि क्रॉसपट्टीमध्ये मी पावणे एक इंचाने वाढवून क्रॉसपट्टी घेतलेली आहे खालच्या साईडनं. आता हे पूर्ण कटिंग करून घेऊ. तर हे ब्लाऊज पीस आहे, तर ब्लाऊज पीस मी असा ठेवलेला आहे. आता इकडं बाही काढायची आहे, इथं पाठीचा भाग काढायचा आहे बंद बाजूवर आणि इथं बाही काढायची आहे. असं मी फोल्ड केलेली आहे घडी. तर त्याच्यावरती मी पहिलं पाठीचा भाग बंद बाजूवर ठेवून घेतलेला आहे. बघा आता जसं ॲडजस्ट होतील मापं तसे ठेवून घ्यायचे आहेत. तर इथं समोरचा भाग ॲडजस्ट होतो. आता इथं बाहीचं काटा आलेला आहे, त्याच्यावर बाही ठेव ठेवायची आहे. आणि कटोरी ही तिरक्या लाईन गळ्याला तिरके येईल असं ठेवायचे आहे आणि क्रॉसपट्टी. तर हे पूर्ण आता कटिंग करून घ्यायचं आहे. अर्धा अर्धा इंच सोडून एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे ब्लाऊज पिसावरती पण, जेणेकरून व्यवस्थित फिनिशिंग येईल. तर बघा मी पूर्ण कटिंग करून घेतलेलं आहे. तर कसा वाटला मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर माझ्या नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करायला पण विसरू नका. शेजारील बेल आयकनला पण टच करा, जेणेकरून तुम्हाला पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघ.